आर न्यूज मराठी नवी पाऊल नवी दिशा प्रभात तीन मध्ये शिवसेनेचं वादळ उठला पाटणांच्या बालेकिल्ल्याला खिंडा विरोधकांचा होणार सुपडा साफ उमेदवारांना विश्वास हनुमंत नगरमधील आमदारांची सवा गाजली आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला मटन मसाला हळद पावडर मिरची पावडर धना पावडर चविष्ट व स्वादिष्ट मसाले राम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर जयराम देतोय जिभेला चव त्यामुळे स्वयंपाक घरात होतोय जयराम मसालेचाच गजर विटा नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग तीन मध्ये शिवसेना पक्षाचं वादळ उठलं गेल्या अनेक वर्षापासून विरोधी पाटील गटाच्या बाले किल्ल्याला खिंडार पडू लागले त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आमचा विजय हा निश्चित आहे विरोधकांचा सा सुपडा साफ होणार असल्याचा विश्वास यावेळी उमेदवारांनी व्यक्त केला प्रभाग तीन मध्ये आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीत वेगवेगळ्या ठिकाणी सभा संपन्न झाली हनुमंत नगर इथं झालेली सभा आमदारांनी चांगलीच गाजली याची चर्चा विट्यास परिसरात रंगलेली होती विटा नगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना पक्षाकडून प्रभाग क्रमांक तीन मधून रसिका प्रकाश सपकाळ व श्रीकांत साळुंखे हे नगरसेवक पदे उमेदवार म्हणून उभे आहेत तर नगराध्यक्ष पदासाठी काजल संजय मेहत्रे या रिंगणात आहेत शुभम मुळीक यांच्या घराजवळ उमेदवारांच्या प्रचारानिमित्त सभा संपन्न झाली त्यावेळी तिथल्या लोकांनीही आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत असे यावेळी अभिवाचन शिवसेनेच्या उमेदवाराने दिलं त्यानंतर धुमाळवस्ती इथंही आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीत सभा संपन्न झाली यावेळी तेथील लोकांनी विटा नगरपालिकेवर आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची सत्ता यावी यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या असं सांगितलं यानंतर हनुमंत नगर इथं आमदार सुहास बाबर व मान्यवरांच्या उपस्थितीत सभा संपन्न झाली इथं आमदारांनी केलेलं भाषण चर्चेचं ठरलं बघा त्यावेळी काय म्हणाले आमदार सुहास बाबर दोन हजार पंचवीसच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्र आलोय प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक चार या दोन्हीच्या संयुक्त मीटी साठी आपण सगळी या ठिकाणी एकत्र आलोय शिवसेनेच्या वतीनं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ काजल संजय मैत्रे प्रभाग क्रमांक तीनचे उमेदवार सौ रसिका सपकाळ प्रभाग क्रमांक तीन चे दुसरे उमेदवार शिकंदभाई सावंत प्रभाग क्रमांक चारच्या उमेदवार आपल्या सौ रुपाली वंदन मेटकरे आणि प्रभाग क्रमांक चार दुसरे आमचे सुरेश पवार कर या चार उमेदवारांच्या पाचवीच्या पदारासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र कार्यक्रमासाठी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि ने आमचे मालसेख आदरणीय बाबासाहेब नागसाहेब बापू राष्ट्रवादी उपस्थित आदरणीय हसनभाई काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुरेश काका आमचे सरकारी मित्र अध्यक्ष आपण म्हणले आदरणीय शिवसेनेचे मोठा प्रमुख राजूभाई जाधव विजय सापका आमचे सहकारी मित्र राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमचे सहकारी नेते सत्यजित ने पाटील साहेब तिरंद्रजी पाटील कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित मंडळीवर आणि या सगळ्या परिसरातले माझे ज्येष्ठ महाराष्ट्र श्री माझी लोक सहकारी आणि खऱ्या अर्थानं या निवडणुकीची धुरा त्यांच्या हातामध्ये आहे त्या सगळ्या माझ्या माता भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि निवडणुकीचा विजय बाप कधी ठरतो पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असते की विजय ठरलेला असतो दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये ऐतिहासिक मताधिक्यानं मी विजय चालवत होतो आणि एक दुसरी ऐतिहासिक घटना त्याला घडली होती की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुरुषांपेक्षा महिलांनी जास्त मतदान केलं होतं आणि झालेल्या मतामध्ये महिलांचा साक्षसत्तर टक्के पेक्षा जास्त मतदान मला जाणार असं मला समजून चाललं तर एवढं प्रचंड मोठं मत आहे की मला या निमित्ताने मिळालं होतं आणि आता सुद्धा तीच परिस्थिती आज शहरामध्ये फिरत असताना सगळीकडे जी गोष्ट चालवते ते एक गोष्ट मात्र अत्यंत प्रामाणिकपणे जाणवते की मोठ्या शहरातल्या लोकांनी आपल्याला सगळ्यांना स्वीकारले मोठे शहरातील लोक सात आहेत त्यामुळे निश्चितपणे आपल्याला यश मिळणार हे आत्मविश्वास या निवडणुकीच्या निमित्तानं सामोर नसताना काही गोष्टींचा उल्लेख करणं खूप आवश्यक आहे मी माझ्या मनोगताच्या सुरुवातीलाच काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे या निवडणुकीला सामोरं जात असताना बाबू मी अगदी जसं कालही सांगितलं की कुणाच्या तरी सत्ता संपवायची कुणा तरी कुटुंब या राजकारणातून उद्ध्वस्त करायचंय किंवा कुणा तरी बाजूला ठेवायचं म्हणून मी नगरपालिकेची निवडणूक करत नाही गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या काही घटना घडल्या मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या दोनच्या पश्चात त्या मतदारसंघाने माझ्यावरती प्रचंड प्रेम केलं माझ्या विजयामध्ये सगळ्यात मोठा वाटा जे ब्रिटिश त्या सर्वसामान्य लोकांनी उचलला आणि ती सगळी नैतिक जबाबदारी घेऊन दोन या दोन अडीच वर्षामध्ये आम्ही प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करत होतो आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर सुद्धा आणि आधी सुद्धा या शहराला आजपर्यंत आपण जवळपास दोनशे कोटीचा निधी आणण्यामध्ये आपल्याला या ठिकाणी यश आले मी निवडणुकीला सांगत असताना प्रत्येक ठिकाणी केलेल्या कामाचा उल्लेख करून जे काम केलंय ते तुमच्यापर्यंत नेऊन आणि भविष्यामध्ये मला काय करायचं आहे ते सांगूनच मी मत मागण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय मी कुणालाही कोणावरील टीका कोणावरी भावनिक आवाहन काहीही न करता माझ्या सत्सगृद्धीला जे स्मरण मला जे जे काम करणं शक्य आहे ते काम करण्याची भूमिका घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे बापू एक आठवण मला मुद्दाम सांगायचे आहे की या दोनशे कोटीच्या कामामध्ये शंभर कोटीच्या आसपास आपले रस्ते आणि गटरचे काम आहे सत्त्याऐंशी कोटी रुपयाच्या जवळपास आपलं नळ पाणी नवीन काम आपलं त्या ठिकाणी सुरू आहे आणि चाळीस पन्नास वर्ष सत्य स्वीकारल्यानंतर सुद्धा ज्या ज्या वेळेला मला संधी दिली त्या प्रत्येक वेळेला मी शासनाला काम सुचवत असताना एक सवय लागून गेली कधी पक्षाच्या कार्यालयातून किंवा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्यालयातून फोन आला की वडे शहरासाठी तुम्हाला पाच कोटी देतो दहा कोटी देतो पंधरा कोटी देतो तुम्ही कामच व्हा मी प्रत्येक वेळेला प्रमाणात प्रमुख कार्यकर्त्यांना फोन करायचा आणि काम हो विचारायचं त्या लोकांनी मला काम सांगायचं गटर रस्ता गटर रस्ता दुसरं काय काम आहे आता सुद्धा परवा पंधरा कोटी रुपये आणले विधानसभेच्या अगोदर एक मला वीस कोटी रुपयाचा फंड दिला होता आणि मी ती वीस कोटी आल्यानंतर सुद्धा आमच्या डोक्यात बाकी काय आम्ही लगेच कार्यकर्त्यांनी फोन केला लगेच कार्यकर्त्यांनी मला उल्टा फोन केला गटर रस्ता घटक रस्ता हातून आता झाला चाळीस वर्षानंतर चाळीस वर्ष सत्ता झाल्यानंतर सुद्धा आपण आजही घटक कसा करत असतो आणि मी ज्यावेळेला यादी करत होतो त्यावेळेला त्या वेळेला सांगोल्याचे आमदार शांजी बापू पाटले होते तात्काली आमदार त्यांच्या पिढीने एक यादी टाकली आणि त्या यादीवरती कामं होती क्रीडांगण तयार करणे चार कोट होते गार्डन तयार करणे एक कोट होते मुस्लिम समाजाला सर्वाग्रह एक कोटी रुपये नाईक समाजाला सर्वगृह एक कोटी रुपये नाभिक समाजाला सर्वागृह एक कोट रुपये प्रत्येक समाजाचा सभागृह एक एक कोटी रुपये पन्नास लाख रुपये व्यायामशाळा उभा करणं पन्नास लाख रुपये एक कोटी रुपये हे सगळं गरज असताना मला आश्चर्य वाटलं आणि मी तिथल्या सेवनं फोन केला तुम्ही हे जे उभा करताय कुठल्या जागेत उभा करताय तर त्यांनी असं सांगितलंय की आम्ही हे ज्या जागेत उभा करतो त्या सगळ्या जागा नगरपालिकेने हस्तांतर करून घेतले मला वाटलं आपण असं काहीतरी करावं आपल्याही गावाला ट्रॅक्टन असावं आपल्या गावाला बगीचं असावं आपल्या गावाला सगळ्या सुविधा असाव्यात सगळ्या समाजाला सभागृह मी आमच्या सिओनं फोन केला आपल्याला किती जागा आहे तर आमच्या सिओनी मला असं सांगितलं गेल्या चाळीस वर्षामध्ये आपल्या नगरपालिकेनं एक जागा ताकद घेतलेली नाही फक्त दाखवायचं असं असं काढून घ्यायचं मग असं दुर्दैवान मला नाहीच होतो आणि आजही परत बापू आपण गटर रस्ते बसतो पण सुदैवा ह्या आता नवीन दिलेल्या पंधरा कोटी मध्ये मी खाऊगीसाठी पन्नास लाख रुपये आणले ज्येष्ठांना म्हणून पंच्याहत्तर लाख रुपये आणले असं नवीन काहीतरी काम करणं त्या ठिकाणी प्रयत्न हे सगळं काम कुठलं होतं तसं माझ्या माता भगिनी सगळ्या उपस्थित आहेत म्हणून माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं काम कुठलं होतं पाण्याचं काम होत आज तुम्हाला जे पाणी येतं ते किती दिवसात नाही येत हा तुम्हाला माहित असेल तुम्ही बरोबर नाही गेलं पाणी चार पाच दिवसात निघाला पाणी येत मी म्हणतो एक दिवसा दोन दिवसाला पाणी येत बापू सगळा हिशोब केला तर तीनशे पासष्ट दिवसापैकी आपल्याला पाणी येतं शंभर किंवा एकशे वीस दिवस पाणी येतं आता बापू माझ्याकडे चांगलं सांगू शकतात पाण्या दिवसावरती पण मला थोडक्यात सांगतो शंभर दिवस आपण पाणी घेतो तीनशे पासष्ट दिवसापैकी आणि पाणी पण किती भरतो साडेतीन हजार होतो शंभर दिवसाचे पाणी पडते तीनशे पासष्ट दिवसाचा हिशोब केला तर ते दहा हजार रुपये होते लक्षात मग हा आम्ही हिशोब केला आणि ह्या शहराला चांगल्या पद्धतीने पाणी दिलं पाहिजे म्हणून ह्याच्या आधीही पैसे दिले होते आम्ही बत्तीस कोटी रुपये दोन हजार सोळा साली दिले होते पण दुर्दैवानं ज्या डिप्यानं काम करणं अपेक्षित होतं त्या त्या डीप्यानं कामच केलं नाही सगळे पैसे बाहेर गेले आत्ता मात्र सत्त्याऐंशी कोटी रुपये देत असताना नव्या पाच ते सहा टाक्या पुन्हा एकदा तुम्हाला डिस्ट्रीब्युशन लाईन मिळून नको तुम्हाला परत नवीन पाईप टाकून दिल्या आणि पहिला फक्त घोगावचा सोर्स होता पाण्याचा आता आपण तो बाजारच्या बंधाऱ्यामधून पण पाणी उचलते दोन बंधाऱ्यांना आपण पाणी उचलते याचा अर्थ असे की थोडं पाणी वाढवून घेतले आणि आमचा प्रयत्न असा आहे की तुम्हाला रोज पाणी मिळालं पाहिजे चोवीस तास म्हणत नाही रोज किमान तुम्हाला पाणी मिळालं पाहिजे आणि हे सगळं करत असताना या योजनेला लागणारी लाईट सावी। ला ला ही सौर उर्जेवरती जावी म्हणून अडीच कोटी रुपयेचा आपण त्या ठिकाणी तरतूद केली आणि या योजनेला लागणारी सगळी सौर उर्जेवरती नेण्याचा प्रयत्न करतोय आमचा प्रयत्न असा आहे की तुम्हाला रोज पाणी द्यायचं पाणी मात्र हजार किंवा दीड हजार बसली पाहिजे एवढा प्रयत्न आता तुमच्या घरांचं सगळं सर्वेक्षण झालं तुम्हाला घर पट्ट्या चुकीच्या पद्धतीने आल्या वाढवून आल्या माझ्या कामाकडून आल्यानंतर मी ताबडतोब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी करतो त्यांना सगळं समजावून सांगितलं रस्तिका तर तुम्हाला त्यांना स्पष्ट सांगितलं की परत साहेब सर्वे का चुकीच्या पद्धतीने लोकांचे सर्वे झालेत आणि नाहक त्यांना दंड बसलाय तो सुद्धा आपण निर्णय करून घेतला तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न एवढाच आहे की ज्या ज्या जे जे करणं शक्य ते करण्याची जबाबदारी आपण त्या ठिकाणी काम करतोय मी यापूर्वी पंचायत समिती जिल्हा परिषद मला बाप्पा आता तुम्ही त्याचे साक्षीदार आहात तुम्ही जिल्ह्यामध्ये कुठल्याही शाळेमध्ये जा एक आय एस ऑफिसर येतात जितेंद्र धुळे नावाचे आणि जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या सगळ्या शाळा त्या मॉडेल स्कूलमध्ये नेतात अत्यंत सुंदर शाळा सगळ्या आमच्या जिल्हा परिषद उभा केल्या सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलं तिथल्या शिक्षकांना ट्रेनिंग दिलं आणि त्या भागातल्या हो। मुलांना चांगलं शिक्षण मिळावं गोरगरिबांच्या मुलांना म्हणून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला पण गुरुदेवानं आज नगरपालिकेच्या शाळांची आता किती मुलं तुमची नगरपालिका शाळेत शिकतात मला माहित नाही शाळांची काय अवस्था आहे बाबा आम्ही शाळेला भेट द्यायला गेलो मी आणि नगरसेवक काम शिकवले गुरुदेवानं आपल्या शाळेतल्या नगरपालिकेच्या शाळेतल्या मुलांना सुद्धा नाही खाली वर्षात आणि किती ऍडमिशन करायचे तर ठरलंय बाबा किती शिक्षक आहेत त्या शिक्षकांचा नोकरी टिकली पाहिजे तेवढा पटच घ्यायचं त्याच्यापेक्षा जास्त पट घ्यायचं नाही काय घ्यायचं नाही तर सुहास बाबी शाळा बंद पडता कामा खाजगी मी कोणाचं नाव घेत नाही माझंच नाव घेत एवढेच ऍडमिशन करून काय काय शिक्षक तर असे आहेत की ती पाचारे आम्हाला असते शाळेत नसतीलच काय शिकवायचं नाव नाही काय नाही काय नाही तशी दुसरी गोष्ट आरोग्य विभागाची आहे आम्ही स्मार्ट पीएचसी सुरू केली तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे तुम्ही वेजेगावला जाऊन आमची पीएचसी बघून या प्राथमिक आरोग्य केंद्र तुम्ही खानापूरला जाऊन बघून या तुम्ही लेगड्याला बघून या तुम्ही आरसंदा बघून या तुम्ही पाऱ्याला बघून या सगळ्या ठिकाणी इतके सुंदर दवाखाने आपण उभा केले आणि तिथं चांगल्या पद्धतीने उपचार केले जातात विटा हॉस्पिटलच्या समोर जिल्हा परिषदचा एक प्रायमरी हेल्थ सेंटर आहे तिथे किमान महिन्याला तीस डिलिव्हरी मोफत होतात इतकं चांगलं काम असताना तुमच्या चाळीस पन्नास वर्षाच्या सत्तेमध्ये तुम्हाला एकही हॉस्पिटल उभा करता आलं नाही एकच हॉस्पिटलचं एक खोली उभा केल्या तुम्ही कधी गेल्यानं मला घरकुला येथे जाऊन या घरकुलमध्ये असं एक खोली उभा केली हे काय तुम्ही हॉस्पिटल आहे म्हणजे आमचं घरकुलचं त्याला दरवाज सुद्धा नव्हता म्हणजे डॉक्टरसाठी प्रश्न अशी आवश्यक असताना बापू एक शल्य मनामध्ये काम करत असताना आजही अपघात झाला आम्हाला फोन येतो आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला फोन करतो पेशंट पाठवते त्यांना बघून घ्या सात चालला आम्ही फोन करतो सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट करून घ्या एखादी बर् जळीत केस आली आम्ही सांगतो सिव्हिलला ला पाठवतो ऍडमिट करून घ्या सगळ्यात वाईट कधी वाटतंय ज्या वेळेला एखादी क्रिटिकल डिलिव्हरी येते गरीब महिला एखादी ज्याला डिलिव्हरी जातील तिथे जर क्रिटिकल लागलं तर तिला पाठवत असताना ज्याला आम्ही त्या मध्ये पासुमान पुढे पाठवून सांगतो तो दीड तासाचा होती हा जीवन जीवनमानाशी खेळ असतो ती तिथं दासून टिकते नाही टिकते तिथं बाळ टिकते ना टिकते इतका मनाला घटना होत असतात त्यामुळं विधानसभेची निवडणूक झाल्या पहिलं काम मी काय केलं असेल तर आपल्या समोर जी सरकार दवाखाना आहे ती जागा नगरपालिकेच्या नावावरती होती ती जागा ताबडतोब केली आणि सिव्हिल सर्जन आवर करून टाक कारण काही लोकांना खूप आहे ते आणि तिथे <laughs> हॉस्पिटल झालं पाहिजे या हेतून उपजिल्हा रुग्णालयाची मंजूर तिथे घेण्याची प्रक्रिया के सुरू केली शंभर बेडचं हॉस्पिटल वीस बेडचं ट्रामा केअर सेंटर म्हणजे अपघात झाला काय झालं ते ताबडतोब उपचार मिळाले पाहिजे आणि दहा बेडचं डायलिसिस से से सेंटर आपल्या शहरातल्या डायलिसिसच्या पेशंटचं डायलिसिस हे मोफत झालं पाहिजे या हेतून आपण त्या ठिकाणी हॉस्पिटल सत्त्याऐंशी कोटी रुपये हे करण्याचा प्रयत्न गेले अडीच वर्ष आपण त्या शहरामध्ये करतोय पण माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की आम्ही तुम्हाला केलेलं काम आणि भविष्यामध्ये काय करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय एक संधी तुम्हाला आम्ही मागतो चाळीस पन्नास वर्ष तुम्ही एका कुटुंबाला संधी घेऊन बघितली मला अजिबात टीका टिकणी मी पुन्हा करणार नाही मला काय म्हणजे बापू सहा महिने आता सहा महिने अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी काम प्रयत्न केला होता तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे एकदा संधी तुम्हाला मागतोय आम्ही चाळीस वर्ष तुमच्याकडे सत्ता होती मला चाळीस वर्ष काढायचं नाही मला समजते असे मी वीस वर्ष बघितले तुमच्या सत्तेची उठ्यात मग वीस वर्ष ज्या लोकांनी कारभार स्वीकारला ज्या लोकांनी कारभार केला आता त्यांना तुम्ही लोक ठेवले ते कुठं नाही पोस्टर सुद्धा बाहेर काढवला त्यांचा काय तर चुका झाली त्यांना तुम्ही बाहेर काढत नाही त्यांनी खऱ्या अर्थाने ह्या वीस वर्षाच्या कामाचा हिशोब द्यायला पाहिजे होता हिशोब मी मागण्यापेक्षा माझाच मत आहे तो हिशोब तुम्ही मागायला पाहिजे होता पण हरकत नाही तुमच्या वतीने मी खामख्या मी ते हिशोब महाराजा या ठिकाणी तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे या निवडणुकीचं निमित्त तुम्हाला मला शब्द आहे जे सत्तावीस उमेदवार आपण उभा केले ते अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्हाला सांगून तुमचं शिक्षण काय आहे बीटेक प्रभाग क्रमांक चार उमेदवार शिक्षण बीटेक आहे बीटेक बीएससी बीटेक त्यांनी केलंय शिकांचा म्हणजे आपले प्रभाग क्रमांक तीन उमेदवार आहे ग्रॅज्युएट आहे रुपये निमंत्रण पण केली बीसीआय कंप्लीट केले सकाळ काही बीएससी बीएससी कंप्लीट केलं आपण पाटील प्रभाग क्रमांक एक मध्ये उभा केले प्रोफेसर आहे प्रभाग क्रमांक पाच मध्ये उभा केले डॉक्टरेट आहेत तुम्ही समजून घ्या पॅनल उभा करत असताना नव्या गुन्ह्यांचे शब्द घातलाय सिनियर म्हणून कुठल्या तांना गायकवाड नंदुकाच्या पाटील विनोद प्रोहणी संजय बेगारदे हे सिनियर मंडळी उभा केले काही जुने नगरसेवक उभा केलेत आणि शिकलेले सगळे मंडळी आपण उभा केले हे उभं करण्याचा प्रयत्न आमचा असा होता की नगरपालिकेमध्ये जात असताना मी यांच्यावरून शब्द घेतला जर आला तर त्या नगरपालिकेमध्ये चुकीचं काम करायचं नसलं तरच जायचं अन्यथा जायच नाही पैशाच्या माळ्या नगरपालिकेत मी तुम्हाला जाऊन द्यावा फॉन करून घ्या तुम्हाला माझा शब्द आहे ज्या दिवशी आमचा एखादा नगरचुक चुकेल त्या दिवशी त्यांचा राजीनामा घेण्याची धमक मी माझ्यामधील सगळ्या सगळ्यांनी एकत्र आम्ही ठरवलंय की चुकीचं काम अजिबात करायचं नाही नगरपालिकेमध्ये जर सत्ता आहे तर तुम्हाला सुहास बाबाचा पहिला शक्य आहे इथून पुढे विटे शहरामध्ये कुणालाही घर बांधताना त्याला पैसे द्यावे लागणार नाहीत ना दुसरा तुम्हाला कसं शक्य आहे हो कुणालाही व्यवसाय करावा असू द्या कष्टी करावा असू द्या कुठेही व्यवसाय करावा असू द्या त्या माणसाला नगरपालिकेचं रितसर परवानगी मिळेल आणि त्याला सुहास बाबरचं भाडे भरावं लागणार सुहास बाबरचा नगरपालिका जे असेल तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसांच्या नगरपालिका असेल त्यात चुकीचं काम करायचं नाही त्या भागातल्या सगळ्या सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे त्या भागातल्या त्या शहरातल्या प्रत्येक माणसाला त्याच्या मूलभूत गोष्टी वीज पाणी दिवाबत्ती रस्ते ड्रेनेज हे सगळं प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न त्याच्याबरोबर हे शहर कारण तुम्ही प्रत्येक भाषणामध्ये सांगत असतो ह्या शहरात जोडणारे सगळे रस्ते मोठे केले दोन राष्ट्रीय महामार्ग झाले तिसरा राष्ट्रीय महामार्ग होतोय विटा पारे मोठा करतोय विटा भावनी मोठा करतोय विटा लेंगरे मोठा करतोय विटा वेजगाव मोठा करून ठेवलाय हे सांगण्याचा उद्देश एवढा आहे की राज्याच्या नकाशावरती एक चांगलं शहर आणण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय आणि हे चांगलं करण्याची भूमिका घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतोय तुम्हाला माझी विनंती आहे की आम्हाला एकदा सहकार्य करा तुम्ही जर संधी दिली आणि आम्ही जर चुकलो तर विधानसभेला मी तुमच्या दारात परत मध्यमार्गाने येणार नाही हा माझा शब्द आहे खोटं बोलून रेकॉर्डिंग होते आणि हे मिटत नाही परत कायम राहते एक संधी द्या आणि अजिबात तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन पडणार नाही कामाच गोष्ट केलं ते सांगितले जे करणार ते घेऊनच तुमच्या पुढे आवडत कुणावरही टीका मी अजून केलेलं नाही तर निश्चितपणे केलेलं काम तुम्ही घरी करावं आणि एक संधी घ्या सगळ्या लोकांना तुम्ही द्यावी येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे धनुष्यबाण चिन्ह आहे सगळ्यात सोपी गोष्ट आहे माहिती शिवराजला बरोबर म्हणते की सगळ्यांना माहित चिन्ह सोपं काय तुम्हाला माहित काय तर शक्यतो चिन्ह बदलत शक्यतो बदलत काय होत बरोबर एक वर्षापूर्वी अत्यंत घानेडा पक्ष आहे असं सांगायचं आणि एक वर्षानंतर तो, तो कसा चांगला आहे हे सांगायचं माझ्यासाठी पराभव मी काय आपलं जाडच असलं आपल्या अजिबात नाही कारण मी एखाद्या माणसाला असं करू शकत नाही विश्वासघात कोणाला करू शकत नाही अनिल एका ज्येष्ठ नेत्याची त्यानं दहा वर्ष नगरपालिकामध्ये काम केलं पदरमू करून काम केलंय त्या माणसावरती दुर्दैवाने काय अवस्था केली तर अनिल आप्पाची तरी अडचण नव्हती उभा होणार तर अनिल अप्पांच्या मंडळी होत्या नेहा ह्या लेडीज उभा होत्या तुम्ही कदाचित पुरुषांचं मन कठोर असतं त्याला काय विश्वासघात केला काय पराभूत झाला काय त्याला फरक पडत नाही पण तुम्ही एखाद्या महिलेची शिकवता त्या त्यावेळेला त्या महिलेवरती काय अवस्था दिलेली असेल किती त्रास दिलेला असतील ही भूमिका तुम्ही खरं त्यांनी घ्यायला पाहिजे होती तुम्ही एकदम चुटले राजकारण आमचं तर सरळ मार्ग असा होय तर होय नाही तर होय होत असेल तर होय म्हणून सांगतो न होत नसेल तर नाही म्हणून सांगतो पण आलेल्या प्रत्येक माणसाचं काम करणार कसल्याही दगा फटका न करता करण्याची जबाबदारी घेऊन आम्ही या ठिकाणी काम करतोय असंच काम इथून पुढच्या काळामध्ये केलं जाईल तुम्ही सर्वांनी आणि आता फक्त सांगायला होता कोणाला तरी फोन येतो तिथं करू नको इथे करू नको काय मग तर नाही कोणाशी वीस वर्ष अनिल भो आमदार एक वर्ष मी आमदार एक माणूस तुम्ही जातो त्याला <coughs> दम दिला आहे तुला बघून घेतो तुझं बंद करतो गाडा बंद करतो अजिबात ते एक पिक्चर निर्लं पिक्चर नाव दाखवून मला प्रश्न आठवड्यात प्रयत्न करतोय फैसला चुनावचे होणार दबाव से नाही भेट होते आता हे आज आहे का जनजी म्हणजे नवीन आलेली पिढीनं सरकार वृद्धापाल करून टाकले नेपाळ सरकार घालवलं बांगलादेश घालवलं आणि काय काय घालवलं तुम्ही कुठलं काय देवठा नगरपालिका <laughs> माझं मत हेच आहे की हे सामान्य माणसांची नगरपालिका आहे ही सामान्य माणसांची राहिली पाहिजे या दृष्टीनं काम करण्याचा प्रयत्न आमचा असेल तुम्ही सर्वांना फक्त विनंती एवढीच आहे की ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीला सहळ बाजूला ठेवा एक संधी द्या ही संधी तुमच्या भविष्यातल्या ह्या समोर भक्तीच्या मुलांसाठी संधी असेल तुम्ही कदाचित आता आपलं वय जाते पण ह्यांचं भविष्य चांगलं करत असतील तर त्यांना चांगल्या शहरामध्ये सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे त्यासाठी एक संधी तुम्ही आम्हाला परत बापू मला खूप सभा असल्यामुळे दहा चार सगळं संपवायचंय मला त्यामुळे तुमची रे घेऊन थांबतो आता नवपणेकडून मला सांगितलं सोर्स वाढवला त्यांच्या अशी विचार केली म्हणजे सहा महिन्यात पूर्ण होईल सहा मी सगळं काम शहरात करून आणि भविष्यामध्ये काय करावं लागेल किती पैसे लागूयात ते माझन बापूंच सारख्या बोलणं सार चालू आहे बापूंची फार इच्छा आहे नेवरीची नेवरेवर ने शहराला अत्यंत चांगली स्कीम होती आणि त्याला बिळाच्या पायपावर बरोबर ना बापू आणि आज जर ते ती पाईपलाईन असती तर आपल्याला शिवाजीनगर संभाजीनगर शाहू नगर हा एरिया सारखा त्या पाईपलाईन करताला असता तुम दुर्दैव <laughs> बंगरा। <laughs> आण <laughs> <laughs> ते पायपा काढले आणि विकून टाकले बंगारात घ्या त्यामुळे आता टेलर मला काय पाच बोलायचं नाही असंही विचार आपण काय काय पडायचं नाही आपण केलेलं काम सांगतोय आता पलीडं काय झाले केलंही काय सांगायला काय नसल्यामुळे म्हणून बाबर कसा बाधा एवढंच सांगायचं त्यामुळे मला असं वाटते मला जे लोकांनी स्वीकारले शहरातल्या लोकांनी त्या शहरात ग्रामीण भागात स्वीकारले पण मला जे शहरातल्या लोकांनी स्वीकारले ते आमदार म्हणून नाही विधानसभेचा सदस्य म्हणून नाही तर सुहास बाबर हा तुमच्या प्रत्येक कुटुंबात एक सदस्य आहे या हेतू तुम्ही मला स्वीकारलं त्यामुळे त्याच्यावर मग आता लोकांनी विश्वास नाही पण तुम्हाला शब्द एक संधी द्या या नगरपालिकेमध्ये अत्यंत चांगलं काम करण्याची जबाबदारी आम्ही घेऊन काम करू एवढं आलोचन तुम्हाला देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र पुढची सभा असल्यामुळे मी बोलतो तुमचे पाहून येऊन जातोय सुदेवशी मॅडम तुम्ही जरा जाऊन बोला म्हणजे कसं प्रत्येकाला बोलायचं असतं पण समोर यायचं नसतं म्हणजे अक्षरात आलं का मी जवळजवळ म्हणजे आमचं घर घेऊन माहित असत म्हणले पण पाण्याची समस्या लाईटची समस्या नंतर रस्त्याची गटराची आता भैया म्हटले की प्रत्येक उमेदवार येतोय आणि म्हणतोय की काय काम आहे तर रस्ता गटर आता अजून सुद्धा आमच्या इथं रस्ता आणि गटर अक्षरशः आळ्या पडल्या त्या गटरात आळ्या पडल्या आजारी माणसं पडली आमची आम्ही नसती मी शाळेत असते नंदू काकांची शाळेत आहे मी दिवसभर नसलो तरी लहान मुलं नंतर मोठी म्हातारी माणसं आजारी पडली तर काय होणार आहे पाण्याचं वीस मिनिटं पाणी माणसं सांगायला बघत का तर उद्या तोंड एवढं आला तर आपलं काय होणार म्हणजे आता मला घालवलं मी पण म्हणून घ्या नाही नाही म्हणजे मी नाही मी तुम्हाला तेच सांगतोय हेच सांगत होतो की चाळीस वर्षानंतर सगळे चाळीस वर्षाचे चाळीस वर्षाच्या सत्तेनंतर आपल्या मुख्य सदस्या काय पाणी बसते मग चाळीस वर्ष काय केलं कुठलीच नाही समस्या म्हटल्यानंतर बरोबर आहे हा तुम्हाला रस्ता, <laughs> असा असा बात में स्टार न्यूज मराठी चंद्रकांत जाधव पिटा आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल आता सबस्क्राईब करा